मंचर नगरपंचायत निवडणूक अ, ह्या निवडणुकीमध्ये अवघा एक दिवसमध्ये राहिला आहे प्रचारासाठी. अ, परवा मतदान होणार आहे. या सगळ्या अ, या सगळ्या रणधुमाळीमध्ये अ, बरेचसे नेते आता ह्या निवडणूक प्रचारामध्ये आले. त्याच्यामध्ये अ, राज्याचे नेतेही अ, या प्रचारामध्ये उतरले. मात्र तसं पाहायला गेलं तर आंबेगाव तालुक्यातील अ, शिवसेना नेते अ, जे काय आहे रमेश येवले, ते आता आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला एका अ, ह्या प्रचाराच्या अ, निमित्ताने एका ठिकाणी मिळ- भेटले होते. ब बऱ्याच प्रचार अ, सभेवेळी किंवा या प्रचारवेळी त्यांच्याशी बोलता नाही आलं. अ, भाऊ, तुम्ही यावेळेस अ, मंचरच्या राजकारणामध्ये सक्रिय दिसलात. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने तुमचा फायदा ह्या वेळी शिंदे शिवसेनेला मंचरच्या निवडणुकीमध्ये होणार आहे?
प्रथमतः मी तुम्हाला सांगू शकतो की ही शिंदे शिवसेना नाही, ही शिवसेना आहे आणि दुसरी शिवसेना आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पहिल्यांदा आपल्या याच्यात बदल करा, हीच फक्त शिवसेना आहे. दुसऱ्या गोष्ट, ही इथून पुढे येणाऱ्या आंबेगावच्या विकासाच्या बदलाची नांदी आहे आणि या नांदीची सुरुवात आणि ही क्रांती ही मंचरपासून होणार आणि ही शाल दोन हजार एकोणतीसला इथल्या विधानसभेत आणि लोकसभेतसुद्धा जाऊन धडकणार.
आता हे जे वातावरण आहे, बऱ्यापैकी प्रस्थापितांच्या विरोधात वातावरण तुम्ही तयार केलं, अ, मात्र हे सगळं असताना मतदार तुमच्या बा- बाजूने कौल देईल का, काय सांगा?
मतदारसुद्धा आता त्यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळला आहे. मतदाराला पाहिजे स्वतःचं काहीतरी, स्वतःला स्वतंत्र पाहिजे आणि त्यासाठी त्यांना शिवसेनेसारखा दुसरा कुठला पक्ष नाही की जो त्यांना न्याय देऊ शकतो. मंचरचा विकास जर करत असेल तर इथले आमचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जर आपण केला तर मंचरचा विकास हा शंभर टक्के होणार. कारण याच्या अगोदर साहेबांनी मंचरला सत्ता नसताना देखील एकशे सात कोटी दिले आहेत. लोक कोणाची दुसरी नावं लावलीत पण ते पैसे त्यांचा जी आर त्यांना विचारा आणि तो विचार तुम्ही जर काढला फोटो तर त्याच्यावरती सही ही माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांचीच आहे. तो निधी त्यांनी सत्ता नसताना दिला. हेच नव्हे तर निवडणुकीच्या अगोदर दोन कोटी चाळीस लाख रुपयेसुद्धा दिले. आणि साहेबांचा शब्द आहे की विकासाचा पूर ज्यांच्या गंगा पहिल्याच आटल्यात ते आणू शकत नाहीत, पण ज्यांच्याकडे अख्खा डॅम आहे विकासाचा निधी देण्यासाठी ते फक्त इथं विकासाचा पूर होतात. त्यामुळं मंचरकर हे सुजान आहेत, सुजान आहेत आणि ते एक शिक्षित आहेत, तर ते शंभर टक्के आणि एक हजार एक टक्के मंचरच्या विकासाच्या मागे म्हणजे धनुष्यबाणामागे उभे राहतील.
अ, नक्कीच अ, ह्यावेळी एक लोकांना विशेष पाहायला मिळालं की विधानसभेला सुद्धा या ठिकाणी एवढे मोठे मोठे नेते पाहायला मिळाले नाही. आज कुठंतरी विधानसभा सुद्धा या सगळ्या गोष्टी पुढे फिके पडायला लागली. एक तुम्ही मोठे उपमुख्यमंत्री आणून अ, ही कुठंतरी प्रतिष्ठेची निवडणूक करून ठेवली असं वाटतं का तुम्हाला?
नाही, ही प्रतिष्ठेची नाही, तर ही आम्हाला आंबेगावमध्ये बदल घडवायचा आहे आणि बदलासाठी क्रांती व्हावी लागते आणि क्रांतीची ज्योत पेटवण्यासाठी आम्ही माननीय नाम एकनाथभाई शिंदे यांना आणलं होतं.
पण हे सगळं असताना अ, राज्याचे उप उपमुख्यमंत्री जे या ठिकाणी आले होते अजित पवार साहेब, मात्र तुम्ही एकनाथ शिंदे साहेब आणले. कुठंतरी या ठिकाणच्या प्रस्थापितांना तुम्ही हे दाखवायचा प्रयत्न करताय की आम्हीही त्या पद्धतीने विकास करू शकतो, निधी आणू शकतो, आम्हीही तुमच्या एवढे ताकदवर आहोत, तुल्यबळ आहोत, हे दाखवायचा कुठेतरी हा प्रयत्न होता का?
नाही नाही, हे ताकद आमचीच आहे. आम्ही तुल्यबळ नाही, आम्ही तुल्यबळ आहोत आणि हा निधी आमचाच आहे.
हे आमच्या साहेबांनी सांगितलं, आईजे जीवावर बाईजी उदार आहेत. या बाईजीनं सांगा तुम्ही घरी बसा. हे पैसे आमच्या साहेबांनी दिलेत, आमच्या साहेबांच्या पैशावर तुम्ही नागवासारखी नावं लावलीत आणि तुम्ही बसलेत. पण हे मंचरांना कळत नाही असं नाही आहे, मंचरकरांना सगळं कळतं आणि मंचर हुशार झालेत. आणि याचं उत्तर तुम्हाला तीन तारखे निकालात शंभर टक्के दिसेल की जेव्हा इथे पॅनल हा भगवा लागेल. आणि आमचा एकच नारा आहे, भगवा आणि विरोधकांना.
एक तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे का का शिंदे साहेबांनी जो निधी दिला, जी विकास कामं दिली, त्यांच्या आयतं श्रेय लाटायचं काम क- करतायत असं तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे?
हे स्पष्ट बोलतोय आम्ही. ह्या स्पी आजपर्यंत इथला इथले जे प्रस्थापित आमदार आहेत यांनी बावीस ते सव्वीस वर्ष अतिउच्च मंत्रिपदं भूषवली. त्यांना साधं इथलं बसस्टँड करता नाही आलं. मी दोन हजार तीनला ज्या बसस्टँडला यायचो तेच बसस्टँड अजून दिसते. आणि यांनी आता सांगतात की मी आहो करतो आणि त्या करतो. मग आजपर्यंत झोपा काढल्या होत्या का? यांचा निधी कुठं आला? यांच्या शाळा झाल्या, यांच्या शाळांच्या संस्था संस्थानं वाढली. ते हैदराबाद जशी मुघलांची संस्थान आहेत ना, तशी इथल्या लोकांची संस्थानं आहेत. म्हणजे काय, पैसा आमचा, विकास त्यांचा आलाय. पण आता एक अजिबात ख- आम्ही खपून घेणार नाही. इथला पैसा इथल्या जनतेसाठीच खर्च होणार. आणि आम्ही शिंदे साहेबांचे चेले आहोत. आम्ही घरचं जाळून विकास करतो, आम्ही लोकांचं खाऊन आमचा स्वतःचा विकास करत नाही.
नक्कीच हे होते रमेश येवले साहेब, अ, जे स्पष्ट वक्ते आहेत, ज्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं का हा जो विकास निधी होता हा शिंदे साहेबांचा होता, याच्यामध्ये कुठेतरी अ, महायुतीच्या उमेदवारांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला आहे. अमोल जाधव, Pune superfast, मन.